माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यामुळेच माझी विधान परिषद गेल्याची भावना नांदेड येथे खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी व्यक्त केली आहे नांदेडमध्ये वारं हे काँग्रेस पक्षाकडे वाहत आहे आमच्या भीमशक्ती आणि दलित घटकातील सगळ्यांना सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीत आमचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि त्यांना निवडून आणणारच अशी प्रतिक्रिया खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी दिली आहे बैठक घेतलेली आहे बैठकीत काय सूचना केलेल्या आहेत आणि वारं काय दिसत आहे नांदेड नांदेडचं वारं काँग्रेस पक्षाकडे वाहत आहे आमच्या सगळ्या भीमशक्तीच्या आणि दलित समाजातल्या सगळ्या घटकांना मी सांगितलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे उमेदवार आहेत वसंत चव्हाण साहेब यांच्या मागे ताकदीने उभं राहायचं आणि त्यांना प्रचंड मतानं दिसतो त्यांनी दाबण्याचाच प्रयत्न केला आतापर्यंत सगळ्यांना माझी एम एल सी गेली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना बरं प्रदेशाध्यक्ष म्हणून पटोले केलेलं आहे ते भाष्य त्यांना संधी मिळत नाही म्हणून त्यांनी भाष्य केलेलं आहे नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याची आमची जी पोटनिवडणूक झाली विधानसभेची त्यामध्ये दंगा दंगे, दंगे हे दंगेकर हे निवडून आले त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातलं आमचा पदवीधरातला आमदार निवडून ना आला नागपूर शिक्षक मतदारसंघातलं आमचा निवडून आला अशा पद्धतीनं नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली आमदारांची संख्या वाढत चाललेली आहे पक्ष मजबूत होत चाललेला आहे पक्षाचं हो पक्षाचं पक्षा संघटन मजबूत होत चाललेलं आहे वंचित आघाडी भाजपानं जो नारा दिलेला आहे अगदी बार चारशो पाच त्यांना चारको फार यासाठी पाहिजे दोन कृपयाहून बहुमत त्यांना मिळालं पण या देशाची राज्यघटना बदलायला ते कमी करणार नाही आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे आणि म्हणून म्हणून आमचं म्हणणं असं आहे म्हणून आमचं असं म्हणणं आहे की मतांचं विभाजन न करता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलं तर निधर्मी तत्व मानणारी राज्यघटना कायम राहील लोकांना मार्गदर्शन एकंदरीत भारताचं वातावरण काय आहे कोण सत्तेमध्ये येणार आहे किती भाजपचा काँग्रेसच्या किती येणार नाही नाही ना, मी आपल्याला क्लिअर कट सांगतो देशाचा सा, तुम्ही अंडर करंट बघा या अंडर करंट मध्ये संपूर्ण देशभर महाविकास आघाडी इंडिया आघाडीचंच वातावरण आहे आणि या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल महाराष्ट्रामध्ये किती जागा येण्याची शक्यता मॅक्झिमम जागा महाविकास आघाडीच्या येते